आहे. काय नेमक्या बैठकीत?
आज महाची बैठक माननीय मंत्री शंभूराज देसाई साहेबांच्या घरी आयोजित करण्यात आलेली होती. त्याच्यामधनं माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशानुसार मी, शंभूराज देसाई आणि दादासाहेब भुसे या समन्वय समितीमध्ये आहेत, परंतु दादा भुसे साहेब आज बैठकीला उपस्थित होते, त्याच्यामुळे ते उद्याच्या बैठकीला असतील.
अरे काय यार.
शासकीय समित्या ज्या आहेत, आपल्या विधिमंडळाच्या समित्या ज्या आहेत, त्याच्यावर भाजपा, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांची संख्याबळ कसं असावं, कशा पद्धतीने त्या विधिमंडळातील समित्या असाव्या याच्यावर आमची चर्चा झाली. आम्ही देखील स्वतः शिंदे साहेबांची चर्चा केली विधिमंडळाच्या समितीच्या संदर्भामध्ये. महामंडळाच्या संदर्भामध्ये काही चर्चा झाली आहे. जिल्हा स्तरावरच्या समित्या कशा असाव्यात, तालुका स्तरावरच्या समित्या कशा असाव्यात त्याच्यावर चर्चा झालेली आहे. आता ही चर्चा आम्ही माननीय शिवसेना मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांच्या कानावर घालू आणि त्यांनी त्याच्यातनं सकारात्मक भूमिका घेऊन आम्हाला जे काही निर्देश देतील त्या पद्धतीने पुढे जाऊ.
दुसरीकडे आज संसदीय अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यावरून विरोधक आक्रमक झाले होते. नैतिकतेच्या मुद्द्यावरती हा राजीनामा स्वीकारलेला आहे की मेडिकल ग्राउंडवरती, असा प्रश्न उपस्थित करत होते. नैतिकतेच्या मुद्द्यावर दिलाय तर इतका वेळ का लागला? पुरावे यापूर्वीच आपल्याकडे असताना.
धनंजय मुंडेंच्या ट्विटनंतर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला कळलं की त्यांनी ते राजीनामा दिलेला आहे. सगळ्यात महत्त्वाची बाब की त्याच्यावर माननीय उपमुख्यमंत्री अजितदादांनी स्वतः भाष्य केलेलं आहे. त्या भाष्यानंतर माझ्यासारख्या मंत्र्यांनी त्याच्यावर बोलून उपयोग नाही.
कोकाटेंच्या देखील राजीनाम्याची मागणी विरोधक करत आहे.
ठीक आहे, विरोधकांनी काय मागणी करावी, परंतु आज जो विधिमंडळातला सभागृहातला विषय होता तो म्हणजे अबू आझमींनी औरंगजेबाचं जे काही उदात्तीकरण केलं त्याच्यावर आम्ही सगळे आक्रमक होतो. स्वतः एकनाथ शिंदे साहेबांनी स्वतःच्या भाषणामध्ये सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचा जो दुश्मन होता, यांचा जो शत्रू होता, त्या औरंगजेबाचं उदात्तीकरण या महाराष्ट्रामध्ये होऊ नये आणि ज्याने केले त्याला निलंबित करावं अशी आम्ही मागणी केली. आणि म्हणून मला असं वाटतं की कोणाचा राजीनामा घेतला, कोणाचा राजीनामा घ्यायचा आहे या विरोधकांच्या काही गोष्टी नक्की असतील. त्याच्यातला एक राजीनामा ट्विटनं आम्हाला कळलं की झालेला आहे. भविष्यातल्या काही राजकीय घडामोडी असतील त्याचे निर्णय हे तीन नेते मंडळी बसून घेतील. पण आज जो प्रमुख मुद्दा आमच्यासमोर होता तो म्हणजे औरंगजेबाचं जे उदात्तीकरण केलेलं आहे त्याचा आम्ही निषेध केला. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की संतोष देशमुख हत्या प्रकरणातली आमची भूमिका जी आहे शिवसेनेची, ती मगाशी तुम्ही बाळासाहेब भाऊंच्या समोर बघितली. जे कोण गुन्हेगार असतील ते फासावरच लटकले पाहिजे, ही आमची भूमिका आहे. त्याच्यामुळं संतोष देशमुख आणि त्यांच्या कुटुंबियांसोबत आम्ही शंभर टक्के आहोत, ही आमची शिंदे साहेबांची भूमिका आहे.
विरोधी पक्ष नेते पदासाठी ठाकरे गटाने भास्कर जाधव यांच्या नावाची शिफारस केली, मात्र महाविकास आघाडीचं पत्र आता निर्णाव दिसतोय.
नाही, मला असं वाटतं की विरोधी पक्षनेता कोण करावा, कोण नाही करावा, करावा की नाही करावा, हे सगळे अधिकार विधानसभेच्या अध्यक्षांना असतात, ते योग्य तो निर्णय घेतील. परंतु आता विधान सभेच्या विरोधी पक्षनेत्यासाठीच नाही तर एक जरी विधान परिषदेचा सदस्य करायचा असला तरी महाविकास आघाडीला असंच एकामेकांची साथ लागणार आहे आणि अशी परिस्थिती कुणी आणली तर महाराष्ट्रातल्या जनतेनं आणली. त्याच्यामुळे एक विधान परिषदेचा सदस्य जर भविष्यामध्ये महाविकास आघाडीला करायचा असेल तर स्वतःच्या बळावर करू शकत नाही. ही नियतीनं आणि महाराष्ट्राच्या जनतेनं आणलेली त्याचा वेळ आहे, म्हणून आपण किती बोलावं आणि कोणावर किती टीका करावी त्याचं उत्तर महाराष्ट्राच्या जनतेने दिलेलं आहे.
एकनाथ शिंदेंनी शिवसेनेच्या सर्वच मंत्र्यांवर एक विशेष जबाबदारी सोपवली आहे, ती म्हणजे पक्षवाढी संदर्भात प्रत्येक मंत्र्यांकडे आता दोन दोन जिल्हे देण्यात आलेले आहेत. आपल्याकडे देखील मुंबई उपनगर, पुणे आणि सिंधुदुर्गाची जबाबदारी आहे.
शेवटी शिवसेनेचे मंत्री म्हणून काम करत असताना ज्या आता जिल्हास्तरीयवरच्या समित्या आहेत त्या आमच्या कार्यकर्त्यांना मिळाल्या पाहिजे, शिवसैनिकांना मिळाल्या पाहिजे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये शिवसेनेची सभासद नोंदणी झाली पाहिजे, शिवसेनेच्या कार्यकर्त्याला ताकद मिळाली पाहिजे, शिवसेनेचा कार्यकर्ता देखील सरकारमध्ये आहे हे त्याच्यासमोर चित्र निर्माण झालं पाहिजे. यासाठी आज मला असं वाटतं की एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशानं आमच्या मंत्र्यांवर संपर्क मंत्र्यांची जबाबदारी आली आहे आणि मी आमच्या सगळ्या मंत्र्यांच्या वतीनं सांगतो की माननीय एकनाथ शिंदे साहेबांना शिवसेनेसाठी अभिप्रेत असलेलं काम आम्ही नक्की करू.
पालकमंत्र्यांचा वक्तव्य केलं होतं, त्या वक्तव्य आज विरोध पक्ष सदनामध्ये दिसत आहे. सदनाच्या बाहेर याचा विरोध कधी दिसणार आहे का? कारण शिवसेना या या सगळ्या संदर्भात आक्रमक आहे, त्यांचा राजीनामा व्हायला पाहिजे होता, तर त्यांचा सदस्यत्व रद्द
ते सभागृहामध्ये ते सदस्य आहेत आणि सभागृहातले सदस्य असताना ते जबाबदारीने बोलले पाहिजे. स्वतः तर हे सगळे महाराष्ट्रामध्ये राहतात आणि महाराष्ट्रामध्ये राहून जर औरंगजेबाची स्तुती करत असतील किंवा त्याच्याबद्दल त्याचं उदात्तीकरण करत असतील हे अतिशय अयोग्य आहे. आणि ही भूमिका मी देखील एकनाथ शिंदे साहेबांनी जे भाषण केलं त्याचं समर्थन आम्ही सगळ्यांनी केलं, मी देखील माझी भूमिका मांडली. त्याच्यामुळे छत्रपती आणि हे देखील सांगितलं स्वतः शिंदे साहेबांनी विधान परिषदेमध्ये जे राष्ट्रप्रेमी मुस्लिम बांधव आहेत किंवा भगिनी आहेत, जे देशप्रेमी मुस्लिम बांधव किंवा भगिनी आहेत त्यांच्याबद्दल आम्ही काय म्हणतच नाही. पण ज्या औरंगजेबानं छत्रपती शिवाजी महाराजांना त्रास दिला, छत्रपती संभाजी महाराजांचे चाळीस दिवस कसे हाल केले आपल्या सगळ्यांना माहिती आहे, अशा औरंगजेबाचं प्रशासन चांगलं होतं असं सांगणारे जर महाराष्ट्रामध्ये येत असतील तर त्याचं निलंबनच झालं पाहिजे. आमची भूमिका
छत्रपती संभाजी महाराज म्हणतायत की अबू आझमींवरती निलंबनाची कारवाई ठीक आहे, त्यांना महाराष्ट्राच्या बाहेर काढा, मात्र कोरटकर आणि राहुल सोलापूरकर यांच्यावर कारवाई बाबत का सरकार का
त्याला विलंब का होतो?
नाही, एक पहिली गोष्ट आहे म्हणजे मला जे वाटतं ते अबू आझमी हे विधानसभेमध्ये निवडून आलेले आणि विधानसभेमधनं आमदार म्हणून बाहेरच्या समाजामध्ये तेढ निर्माण करणार नाही आणि जनतेला त्रास देणार नाही अशी शपथ घेऊन विधानसभेमध्ये आलेले.
तत्पर दिसत नाही?
त्याच्यामुळे ते कायदा बनवणारे एक सदस्य आहे, कारण कायदा बनवणाऱ्या सदस्यांना असलं बोलणं हे योग्य नाही, म्हणून विधिमंडळामध्ये आम्ही ही लढाई सुरू केली आणि त्याचं जे काही आम्हाला सांगायचं होतं ते विधानसभेच्या अध्यक्षांना सांगितलं. आता बाकीचे जे कंगोरे आहेत त्याच्यामध्ये मला असं वाटतं की सोलापूरकरनी ज्या दिवशी, कारण सोलापूरकरनी जे काही केलं ते योग्यच नव्हतं. मी तर असं सांगितलं होतं की सोलापूरकरनी आता इतिहासावर बोलूच नाही, परंतु त्यांना ते पश्चाताप झाल्यानंतर त्यांनी सिक्वेन्स वाईज काय काय झालं ते सांगितलेलं होतं. आणि दुसरी जी व्यक्ती आहे त्यांनी देखील असं सांगितलेलं आहे की त्याची पूर्ण चौकशी करा, माझी पण पूर्ण चौकशी करा, माझ्या माझा तपास करा आणि माझा आवाज जर त्याच्यामध्ये असेल तर त्याच्यानंतर पुढे जा. त्याच्यामुळे स्वतः बोललेलीच व्यक्ती सांग.